संकल्प प्रतिष्ठान ठाणे या ठिकाणी जे आहे सिनेसृष्टीतले सर्व कलाकार येत असतात. आत्ताच नुकतं इथे Amisha Patel ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, दहीहंडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. संकल्प प्रतिष्ठानसाठी आलेले आहात.
ते आपल्या लाडक्या बहिणासाठी आहे, तर खूप छान वाटतंय.
अच्छा, नेमकं या सरकारने जे आहे लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि इथे विशेष म्हणजे लाडक्या बहिणींसाठी दहीहंडी आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला खूप छान वाटतंय की लाडक्या बहिणासाठी ही दहीहंडीचे आयोजन केलेलं आहे. मी पहिले बघितलं नाही की लाडक्या बहिणासाठी कोणी काय केलेलं आहे आणि मी मुलगी मुलांपेक्षा कमी नाही, तर ते इक्वल आहेत, तर हे बघायला भेटणार. Thank you.
अर्थातच आधीपासून आम्ही बघतो तुम्ही दहीहंडी पाहायला जात असता, तुम्ही कधी दहीहंडी खेळलेले आहात?
हो, जे लहान होती तेव्हा खूप खेळली, खूप मला मार पण लागलेली आहे, पण खुशीने खेळत होती.
नक्कीच. तर आपण बघू शकतो की Amisha Patel ज्या आहेत त्या ठाण्याच्या संकल्प प्रतिष्ठान या दहीहंडीसाठी आलेल्या होत्या आणि त्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सोबत मी शुभम उमाये, Jai Maharashtra News, ठाणे.